अशासाठी बसवलेलं आहे की गोट्यामध्ये एंटर झाल्यानंतर, गेटच्या मध्ये एंटर झाल्या झाल्या हे C C T V catch करणार आणि कॅच केल्यानंतर हे अशा प्रकारचा आवाज देणार मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ हे शेतकऱ्याच्या सेवेमध्ये देत असतो. तर आज आम्ही असंच एका गोट्याच्या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला या यंत्राबद्दल कळालं मित्रांनो. हे C C T V यंत्र अशासाठी बसवलेलं आहे की गोट्यामध्ये एंटर झाल्यानंतर, गेटच्या मध्ये एंटर झाल्या झाल्या हे C C T V catch करणार आणि कॅच केल्यानंतर हे अशा प्रकारचा आवाज देणार मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्या गोट्यामध्ये कुठलाही अनोळखी व्यक्ती जर आला तर ते C C T व्हीच्या नजरेमध्ये कॅच होणार आणि मालकाला, गोटा गोटा मालकाला त्याचा सिग्नल जाणार की आपल्या गोट्याच्या ठिकाणी कोणीतरी अनोळखी व्यक्ती आलेला आहे आणि त्याच्यामुळे सिग्नल जाऊन सुरक्षा त्या ठिकाणी होऊ शकते मित्रांनो. आपल्या गोट्यावर कुठल्याही प्रकारचा अनोळखी व्यक्ती येऊ नये किंवा काही धोका होऊ नये यासाठी हे यंत्र खूप आवश्यक आहे. तर हे सोलारवर बसलेलं आहे मित्रांनो C C T V आणि याला एक दहा एक हजार रुपये खर्च लागला असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि महिन्याला तीनशे रुपयाचा रिचार्ज आहे, त्याच्यामध्ये एक सिम कार्ड आहे. तर हे हे यंत्र खूप शेती शेतीमध्ये आपली शेती असेल किंवा गोटा असेल किंवा आपला कुठला व्यवसाय असेल तर अशा ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा प्रकारचं यंत्र बसविणं हे आवश्यक आहे मित्रांनो.